आपल्या मनात चाललेल्या लहान सहान कथा आणि जगातल्या मोठमोठ्या मिथकथा यांच्यामध्ये एक कनेक्शन, एक अदृश्य धागा आहे असं कधी वाटलंय का? आज आपण तोच धागा शोधणार आहोत. आपण बघणार आहोत की आपलं मन आणि हे विश्व एकाच भाषेत कसं बोलतं. चला तर मग हा इंटरेस्टिंग प्रवास सुरू करूया.
J.R.R. Tolkien ह्यांचं हे वाक्य बघा. म्हातारपण म्हणजे काय, तर खूप जास्त ब्रेडवर पसरवलेला अगदी थोडासा जॅम. किती साधं, रोजच्या जगण्यातलं चित्र आहे हे. पण आपल्या आतली एक खूप मोठी गुंतागुंतीची भावना किती अचूकपणे पकडते हे. ती अपुरेपणाची भावना, जणू काही आयुष्य संपत आलंय पण करण्यासारखं खूप काही राहून गेलंय.
आणि हाच तो आपला आजचा मूळ प्रश्न आहे की असं का होतं? एका अत्यंत वैयक्तिक आतल्या भावनेचा संबंध एका वैश्विक कॉस्मिक कल्पनेशी कसा जोडला जातो? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण हेच कोढं उलगडणार आहोत.
चला तर मग आपल्या या प्रवासातल्या पहिल्या महत्त्वाच्या संकल्पनेकडे वळूया. आपल्या आतल्या भावना बाहेरच्या वस्तूंमध्ये दिसतात ना, तर या प्रक्रियेला एक खास नाव आहे.
तर या क्रियेला म्हणतात प्रक्षेपण किंवा प्रोजेक्शन. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं मन एका प्रोजेक्टरसारखं काम करतं. ते आपल्या आतल्या भावना, आपले विचार बाहेरच्या जगाच्या पडद्यावर दाखवतं. मन आणि मिथक यांच्यातला संबंध समजून घेण्यासाठी ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे, हे लक्षात ठेवा. हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. फॉरेस्ट गंप सिनेमा आठवतोय का? त्यातले त्याचे ते फाटलेले बूट, ते फक्त बूट नसतात. त्या बुटांमध्ये आपल्याला त्याच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास, त्याची सगळी धावपळ, त्याचे अनुभव दिसायला लागतात. आपण नकळतपणे आपल्या आयुष्यातल्या संघर्षाचं प्रक्षेपण त्या बुटांवर करतो. हीच आहे प्रक्षेपणाची ताकद.
आता आपण पुढच्या संकल्पनेकडे जाऊया. हे प्रक्षेपण नेमकं घडतं कसं आणि आपण कुठल्याही गोष्टीवर ते का करत नाही? यामागे एक नियम आहे, तो समजून घेऊ. पण एक प्रश्न येतोच मनात, नाही का, की आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण सूर्योदय किंवा सूर्यास्तच का निवडतो? एखादी भिंत का नाही? चला याचं उत्तर शोधूया.
याचं उत्तर आहे सधर्मता या संकल्पनेत. यालाच इंग्रजीत मायमिसिस म्हणतात. याचा सोपा अर्थ आहे सारखेपणा किंवा अनुकरण. आपण त्याच गोष्टींवर आपल्या भावनांचं प्रक्षेपण करतो ज्यांच्या रचनेत आणि आपल्या भावनांच्या रचनेत काहीतरी साम्य असतं. जणू काही त्या गोष्टी आपल्या भावनांचा आरसा बनतात.
चला ही संकल्पना आपण एका कल्पनेतून अनुभवूया. जरा डोळे मिटून विचार करा. एक सुंदर कळी आहे आणि ती हळूवारपणे उमलत आहे. तिची एक एक पाकळी उघडत आहे.
आणि आता कल्पना करा की त्याच उमलणाऱ्या कळीभोवती एक रबर बँड घट्ट बांधला आहे. काय वाटलं? ती घुसमट, ती अस्वस्थता, वाढ खुंटल्याची भावना जाणवली ना? आपल्या आयुष्यात जेव्हा आपली क्षमता कोणीतरी रोखून धरतं तेव्हा अगदी असंच वाटतं, नाही का? फुलाच्या आणि आपल्या भावनेच्या रचनेत जो सारखेपणा आहे ना, हेच आहे सधर्मतेचं उत्तम उदाहरण.
आणि हीच गोष्ट पर्सी शेलीसारख्या महान कवींना बरोबर माहीत होते. ते भावनांचं थेट वर्णन करत नाहीत. ते आपल्यासमोर अशी चित्र उभी करतात जी आपल्या आतल्या भावनांना आपोआप जागृत करतात. ते कधीच सांगणार नाहीत की तुम्हाला घुसमटल्यासारखं वाटेल. ते फक्त रबर बँडने बांधलेलं फूल दाखवतील आणि बाकीचं काम आपलं मनच करेल. आणि याच तत्वामुळे आपण रूपक आणि प्रतीकांच्या एका वेगळ्याच समृद्ध भाषेकडे पोचतो. चला बघूया हे कसं घडतं. एकच भावना अनेक रूपांमध्ये व्यक्त होऊ शकते. उदाहरणार्थ, स्वतःला लपवण्याची भावना घ्या. ही भावना आपल्याला एखाद्या कलाकाराच्या मुखवट्यात दिसते, रंग बदलणाऱ्या सरड्यात दिसते, विदूषकाच्या मेकअप मागे दिसते आणि आजच्या जगात आपल्या काळजीपूर्वक तयार केलेल्या सोशल मीडिया प्रोफाईलमध्ये सुद्धा दिसते. या सगळ्या प्रतिमा एकाच भावनेशी जोडल्या जाऊन अर्थाचं एक भक्कम जाळं तयार करतात. प्रतीकांमध्ये तर ही ताकद आणखीनच वाढते. समजा एखाद्या फिल्म डायरेक्टरला शेवट ही भावना खूप प्रभावीपणे दाखवायची आहे. तो काय करेल? तो कदाचित असं काहीतरी दाखवेल. अंत्यविधीचं दृश्य आहे, पार्श्वभूमीवर सूर्य मावळतोय आणि त्याचवेळी एक मुलगा टेट्रिस गेम हरतोय, ज्याच्या स्क्रीनवर गेम ओव्हर असं लिहिलंय. बघा, एकाच वेळी तीन वेगवेगळ्या प्रतिमा, पण त्या सगळ्या एकाच भावनेकडे बोट दाखवतायत, शेवटाकडे. तर मग प्रतीक म्हणजे नेमकं काय? सोप्पं आहे. जेव्हा एकाच आतल्या अनुभवाकडे निर्देश करणारी अनेक रूपकं एकत्र येतात, तेव्हा एक शक्तिशाली प्रतीक जन्माला येतं. मागच्या उदाहरणातला मावळता सूर्य, गेम ओव्हर स्क्रीन आणि अंत्यविधी हे तिन्ही मिळून शेवटचं एक कधीही न विसरता येणारं प्रतीक तयार करतात. आणि आता आपण या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. आता आपण आपल्या मनातल्या वैयक्तिक भाषेला स्वप्नांच्या माध्यमातून मिथकांच्या वैश्विक भाषेशी जोडणार आहोत. स्वप्न आणि मिथक खरं तर एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. दोघांची भाषा एकच आहे, प्रतीकांची. फरक फक्त एवढाच आहे की स्वप्न ही आपल्या मनाची वैयक्तिक कथा असते, तर मिथकं ही संपूर्ण जगाची सामूहिक कथा असते. स्वप्नात दिसणारी पात्र आपलेच वेगवेगळे पैलू असतात, तर मिथकांमधली पात्र ही संपूर्ण मानवजातीची प्रातिनिधिक रूपं असतात, ज्यांना आपण आर्केटाईप म्हणतो. आणि म्हणूनच यातच सगळं रहस्य दडलंय, कारण दोन्ही एकाच भाषेत बोलतात. म्हणून जर आपण आपल्या स्वप्नांचा अर्थ लावायला शिकलो, तर आपण मिथकांनाही अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. जणू काही एका भाषेची लिपी शिकल्यावर आपल्याला दुसरी भाषाही वाचता यावी, तसंच काहीसं.
चला, ही कल्पना आता आपण एकदम टोकापर्यंत नेऊन बघूया. काय होईल जर हे अख्खं जगच एक स्वप्न असेल तर? त्याचा अर्थ काय असेल?
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जगातल्या अनेक मोठ्या मिथकथांमध्ये वास्तवाला एका दैवी स्वप्नासारखंच पाहिलं गेलंय. हिंदू धर्मात अशी कल्पना आहे की भगवान विष्णूंच्या स्वप्नातूनच जगाची निर्मिती होते, तर ऑस्ट्रेलियन आदिवासींसाठी आपलं आयुष्य हे ड्रीम टाईम म्हणजेच स्वप्न काळातच घडत असतं.
आणि गंमत म्हणजे ही इतकी प्राचीन कल्पना अगदी आधुनिक विज्ञानात सुद्धा डोकावते. आईन्स्टाईन आणि स्टीफन हॉकिंग या दोघांनीही विश्वाला देवाचं मन समजून घेण्यासारखं आहे असं रूपक वापरलं. विशेष म्हणजे हॉकिंग स्वतः नास्तिक होते, तरीही त्यांना वास्तवाचं वर्णन करण्यासाठी हेच रूपक सगळ्यात समर्पक वाटलं. यावरून या प्रतिकात्मक भाषेची ताकद आपल्या लक्षात येते.
आणि याच विचारावर आपण पुन्हा टॉल्किन यांच्याकडे येतो. त्यांच्या मते हे जग म्हणजे देवाने लिहिलेली एक कथा आहे. एक अशी कथा जी निसर्गाच्या आणि मिथकांच्या भाषेत लिहिलेली आहे. आपल्याला फक्त ती भाषा वाचायला शिकायचं आहे.
तर मग पुन्हा तोच प्रश्न, जर मिथक हे जगाचं स्वप्न आहे, तर ते आपल्याला नेमकं काय सांगू पाहत आहे? आपल्या सभोवतालच्या निसर्गात, कथांमध्ये आणि आपल्या स्वतःच्या स्वप्नांमध्ये दडलेला तो खोल अर्थ काय असेल? हा प्रश्न आपल्याला नक्कीच विचार करायला लावतो, नाही का?